चल हे काउंट कर, कर काउंट.
1 2 3
हां 3. आणि ॲन्सर काय लिहिलं पुढं तू?
2.
हां मग 2 ॲन्सर लिहिता का?
नाही.
हां कर इरेज ते आणि 3 लिहि तिथं.
तुला
इरेजर कुठे आहे तुझं? इरेजर आहे का तुला?
हाय.
कुठे आहे मग?
देतो.
कुठून घेतो? कुठून?
घेतो. माझं इथं खाली पडलं.
तिथं घे इरेज करायला, तिथं नको ठेवू कंपासमध्ये. हां आता ते तिथं वरचं पण चुकलेलं आहे आणि खालचं ॲन्सर पण चुकलेलं आहे, रॉंग आहे दोन्ही पण. शाळेत मॅडम शिकवत नाही का?
इथं पण तुटलं.
हां सगळं चुकलं आणि शाळेमध्ये कसे मार्क पडतो मग? येतं की नाही काही शाळेत?
आता हे तुटलं.
अरे तू शाळेत येतं का मग काही?
नाही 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 येत.
नाही येत?
1 2 3 4.
येतं का मग? इथं का नाही लिहित तू व्यवस्थित दाद्या? तुला इरेज पण करता नाही राहिला अंश व्यवस्थित.
अरे तो अरे ये तो बोलतो.
तुम सब भूल गया जाते हो अंश, ये तो सब भूल जाते हो तुम.
नाही.
आता ते वही फाडायचीच राहिली आता फक्त. आता ठीक आहे, एक काम कर, इथं लिही ॲन्सर, तिथं नको हे करू, इथं ॲन्सर लिही चल, याच्यामध्ये ॲन्सर लिही चल पुढं. ते जाऊ दे, काउंट करून लिही ॲन्सर आता. काउंट करायचं आणि लिहायचं ॲन्सर, कसं काय?
काउंट.
काउंट म्हणजे?
काउंट माहिती का तुला?
नाही ना, काय राहतं?
तुला तुला
फर्स्टपासून. हां
1.
Very good.
1 3
1
1 4.
अयो अरे 1 नंतर काय?
3.
ओ मग बंद कर, डोळे बंद कर आणि हां 1 असं 1 पटपट म्हण बरं.
नाही. 1 5 6.
बापरे नाही चुकलो, पुन्हा म्हण.
नाही तुटलं.
काउंट कर, चुकलं बाबा.
तुटलं नाही.
मग
S
yes काय? हां, 1.
S 1 2 3 4 5.
हां हां, व्हेरी गुड. हां हां, व्हेरी गुड. 5 आहे ना, मग ॲन्सर लिही ना. 5 5 5 लिही.
तुझं
इथं लिही, याच्या समोर लिही आधी. इथं ना, इथंच लिही 5, इथंच लिही.
तसं
5 पण नाही येत का?
नाही येत.
अय्या, आता तू तर पेपर देऊन आला सगळे, तुला सुट्ट्या लागल्या उन्हाळ्याच्या.
तसं म्हणजे 5 नाही येत मला तसा.
तसं पण काढ, मला बघायचं. जसं तुला डोळे बंद करून 5चा विचार कर आणि जसं दिसन ते काढ. मी काय सांगू तुला?
5 जास्त जातो.
दाखव कसा राहतो 5. अरे 5 नाही तो, ते काहीतरीच काढलंय उगाच, काही कळना पण मला. चला तर 1 2 3 4 कडे लक्ष द्यावं लागेल. अच्छा, 2 कसा राहतो? 2. हां, मग तिथं 3 काढ आता त्याच्या शेजारी.
तुझं
हां हां, 3 आला बरोबर. 5 कसा? तुला 5 तुझ्या लक्षात येत नाही आहे. तू 5 पण काढायला शिकायला पाहिजे होता अंशू.
हा हा तुझं
इथं 5 आहे ना हे फ्लिप, मग 5 काढायचं होतं ना तू.
हा हा इजर
काय नको तिथं इरेज करू, इथं काढ, उगाच टाइमपास होतो. मग शेजारी काढ त्याच्या.
तुझं
इथं इथं इथं.
इथं नाही तुझं
आता 5 कुठं काउंट केलं तिथंच 5 पाहिजे ना.
इथं
हो हां, तुला कळत नाही का अभ्यास करायला?
हा हा इथं येत
मग एकच काढायचं, इथं एक आणि इथं एक नाही. काय काढलं दाखव. असं कोणतं 5 आहे? असं उलटा 5 आहे. हां, 5 फटके द्यायला पाहिजे तुला. त्याची शायनिंगच बघून घ्यायची, मान हलवायची, इकडं बघायचं.
तुझं
नाही जमलं अंशला.
मन
अंशला कंटाळा येतो अभ्यासाचा आणि 5 पण माहीत नाही आहे. काय खरं नाही आता अंशचं. आता आता ट्युशन लावावं लागेल तुला.
नाही
मग आता तुला हॉस्टेललाच टाकून देते मी.
नाही.
आता मग काय, तू घरी तुला येत नाही काही. <laughs> अरे तुझं पेज एकटंच आहे, जा पटकन स्टडी कर तिथं.
1
हां, very good.
2 3 4 5 6 7 8 9 11 10
10 10 कोणी नेला? हां, 10 राहिला ना. 10 आहे, मग 11 पुढं म्हण बरं, म्हणून बघ.
11 12 6
हम्म हम्म हम्म
7
हम्म
8
हम्म
9
हम्म
10
हम्म
16
हम्म
14, 5, 19, 11, 30, 16, 13.
13 मध्येच काय अभ्यास आहे अंशचा. वा वा वा, एक नंबर अभ्यास आहे अंशूचा. झोपला आता अंश, झोपला अभ्यास करता करता. इतकं बोलला आणि सगळे टू लिहून दिले नाही का.
2 2 2 8 2.
अच्छा चल, मी तुला काय म्हणते बघ ना, व्हिडिओ संपलेला आहे, तुला गाईड्सला काही बोलायचं आहे का?
2 2 2 2 2.
सांग कसं वाटलं तुला, सांग.
दोस्तों आप तो ये होते सरिता में मैं बताए बुल्ली बुल्ली दीजिए शेत चैनल तो सब्सक्राइब करें. वीडियो तो मैं डाले. झालं. नाही नाही.